गिरनारला जात आहे तर या गोष्टींची काळजी घ्या. सगळ्यात पहिले प्लॅस्टिकच्या गोष्टी, ज्यामुळे कचरा होऊ शकतो, ती अलाउडच नाहीये. गेटवरच तुम्हाला कचऱ्यात टाकावी लागते, त्यामुळे प्लॅस्टिकची पिशवी, बॉटल घेऊन जाऊ नका. स्टील बॉटल, कपड्याच्या पिशव्या चालतील. पाच हजार पायऱ्यांपर्यंत रोपवेची सुविधा आहे. ज्यांना त्रास होईल असे वाटत असेल त्यांनी रोपवेनी पहिल्या शिखरापर्यंत जावे. रात्री दर्शनाला जाणार असाल तर पहाटे गुरु शिखरावर खूप थंडी वाजते, पण चढताना खूप घाम येतो, रात्री आणि दिवसा सुद्धा. त्यामुळे त्या हिशोबाने कपडे सोबत ठेवा. जास्त जड गोष्टी सोबत नेऊ नका. जर तहान लागत असेल तर थोडं थोडं पाणी पित राहा. ठिकठिकाणी तुम्हाला पाणी मिळेल. जर ताकद कमी पडत असेल तर दुकानांमधून लिंबू सरबत घ्या, तेथे महाग मिळेल, पण डिहायड्रेशन झाले तर ते जास्त महागात पडू शकते. अंबाजी शिखरापर्यंत तुम्हाला दुकाने मिळतील, पुढे मिळणार नाहीत. कमंडलू कुंड येथे अखंड अन्नदान असते आणि पाणीही मिळते. प्रत्येकाला आपली लिमिट माहिती असते. जेव्हा वाटेल लिमिट संपलीये थांबून घ्या. घाई करत चढू नका, नाहीतर जीवावर बेतू शकते. इथे चढणे म्हणजे स्पर्धा नाही. लवकर पोहोचलं काय आणि उशिरा काय, दर्शन सगळ्यांना सारखेच भेटते. फक्त मंदिर बंद होण्याच्या आधी व्यवस्थित नियोजन ठेवा. जर जास्त त्रास होत असेल तर माघार घ्यायला मागे पुढे बघू नका, पुढे खूप त्रास होऊ शकतो किंवा डोलीने जाऊ शकता. त्रास होत असेल तर दत्त महाराजांना शरण जायला विसरू नका. तुम्हाला अनेक व्यक्ती मार्ग दाखवायला येतील, त्यांचे नीट ऐका. ज्यांच्या नशिबात असेल ते कसेही दत्तचरण पादुकांपर्यंत पोहोचतील. छोटे मुले जास्त खेळणारे असतील तर त्यांना चढायला काहीच वाटणार नाही. जर चालायची सवय नसेल तर त्रास होऊ शकतो. हा व्हिडिओ गिरनारला जाणाऱ्या सर्वांना शेअर करा. आणखी माहिती बघण्यासाठी फॉलो करून अकाउंट चेक करा. जय गिरनारी.